बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
हाळीकर बालरुग्णालयात महात्मा फुले आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा शुभारंभ. देगलूर शहरातील हाळीकर बालरुग्णालय व प्रसूतीगृह येथे महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत मोफत उपचार सुविधा सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा शुभारंभ देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेशभाऊ अंतापूरकर यांच्या हस्ते करण्यात आला. या योजनेमुळे पात्र लाभार्थ्यांना विविध आजारांवर मोफत उपचार मिळणार असून गरजू रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर आनंद जाधव हाळीकर यांनी केले आहे. या शुभारंभ कार्यक्रमाला राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर, माजी नगराध्यक्ष पद्मवार सावकार, मिसाळे गुरुजी, शिवाजीराव बळेगावकर, ॲडव्होकेट प्रीतम देसाई, शंकररावजी कंतेवार, जनार्दन बिरादार, महेश पाटील, अनिल कदम, अनिल तोताडे, फुलारी रवी जाधव, सुमित कांबळे, राहुल थडके, उमाकांत बुताळे, नारायण उंद्रीकर, प्रदीप जाधव, शशांक पाटील आणि कृष्णा माळेगावकर यांसारखी मान्यवर मंडळी उपस्थित होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकट नरवाडे यांनी केले. ही योजना सुरू झाल्यामुळे गरीब व गरजू रुग्णांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे आता लहान मुलांचे उपचार आर्थिक अडचणीमुळे थांबणार नाहीत, असे बोलले जात आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर्व देगलूरवासियांना मी शुभेच्छा व्यक्त करतो की आज आपण अ, शिवाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त आपण एवढा उत्साहानं साजरा करत आहोत. सर्व देगलूरवासियांना मी शिवजयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो या देगलूर शहर हा साधू संतांचा शहर आणि आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर साहेब हाळीकर यांच्या अं, दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये मोठा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येते. जे समाजाचं एक देणं लागतो त्या पद्धतीने त्यांनी खारीचा वाटा म्हणून एक मोठा या ठिकाणी अं, कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्व देगलूर शहरातील व देगलूर तालुक्यातील नागरिकांना जे आरोग्याला लागणारे उपचार आहे त्याच्यासाठी एक योजना मोठ्या प्रमाणामध्ये राबविण्यात येते. हाळीकर साहेब प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी समाजाला लागणारे उपयोग अस- येणारे जे काही अं, कार्यक्रम असतात, जे शिबिर असतात, ते वेळोवेळी घेत असतात समाजाच्या भल्यासाठी. तर आज हे उपक्रम कशा पद्धतीने राबविण्यात येणार आहे, याचे काय फायदे होणार आहेत ते जाणून घेऊ. साहेब, आज हे उपक्रम कशा पद्धतीने राबविण्यात येते, बाल रुग्ण तज्ञ म्हणून आपल्याला याच्याबद्दल कशा पद्धतीने माहिती देईल?
सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज इथे हाळीकर हॉस्पिटल येथे महाराष्ट्र शासन आणि भारत शासन यांच्यातर्फे राबवण्यात येणारे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजना या योजनेचा शुभारंभ आम्ही करत आहोत. दोन तीन दिवसापूर्वीच आम्हाला शासनाकडून एक आदेश प्राप्त झाला या योजना राबवण्यासंबंधात आणि लगेच शिवजयंतीचा योग साधून आज शुभारंभ करावा या हेतूने या योजनेचा शुभारंभ करत आहोत. या योजनेमध्ये जेही गोरगरीब लोकांकडे केशरी राशन कार्ड असेल आणि त्यांचं आधार कार्ड असेल, त्यांना काही आजार आहेत, टोटल तेराशे छप्पन आजार या योजनेमध्ये बसतात. तर पेडियाट्रिकमधील एक पन्नास हजार, लहान मुलामधील एक पन्नास हजार या योजनेत बसतात आणि ते जर आजार या योजनेत बसणारे असतील तर त्यांना पूर्णपणे मोफत उपचार मिळतो, कुठलेच खर्च करायची गरज नसते.
किती वयोगटातील किती वयापर्यंत ह्या योजनेमध्ये
आपल्याकडे जन्मल्यापासून सोळा वर्षापर्यंत या वयोगटातील कुठल्याही रुग्णांचे उपचार होऊ शकतात आणि पाच लाखापर्यंत या योजनेचं स्वरूप असते.
सर एक संगम घंटा, आधा घंटा, आधा घंटा, अर्धा घंटा.
एका कुटुंबाला पाच लाखाचं कव्हर असते एक वर्षासाठी.
आणि ही योजना किती दिवस चालणार आहे आणि किती महिने राबणार,
नाही, ही योजना नेहमीसाठीच असणार आहे. शासनाची योजना ही योजना सुरुवातीला दहा बारा वर्षापूर्वी सुरू झाली. आरोग्यश्री योजना म्हणून नाव होतं, नंतर नाव बदलून आता महात्मा फुले जन आरोग्य योजना करण्यात आलेली आहे आणि ही योजना चालतच राहणार आहे गरीब लोकांसाठी.
याच्यासाठी आपण विशेष वेळ देणार आहोत.
हा, चोवीस तास वेळ राहणार आहे आपला, केव्हाही या रुग्णांना गरज पडेल. फक्त जे याचं जे रजिस्ट्रेशन असतं सकाळी दहा ते पाच या वेळेतच होत असतं. या योजनेच्या अंडर जे पेशंट घ्यायचे असतात, रात्री वगैरे इमर्जन्सी ऍडमिट करून दुसऱ्या दिवशी आपण त्यांचे रजिस्ट्रेशन करू शकतो, कारण शासनाचा जो आरोग्य मित्र असतो तो आपल्याकडे नऊ ते पाच या वेळेतच उपलब्ध असतो. तो त्यांचे जे डॉक्युमेंट्स असतात त्याची व्हेरिफिकेशन करून ते एलिजिबल आहेत का या योजनेसाठी हे एकदा करेक्ट दिल्यानंतर आपण योजनेत घेऊ शकतो.
रजिस्ट्रेशन कोण्या ठिकाणी करावं लागेल?
रजिस्ट्रेशन आपल्या दवाखान्यातच होत असतं,
दवाखान्यात. हो, तर हे योजनेनं त्यांना पूर्णपणे मोफत मिळणार आहे समजा उपचार.
पूर्णपणे मोफत.
आपण या ठिकाणी पाहू शकता डॉक्टर हाळीकर साहेबांनी संपूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आणि ज्या पद्धतीने लोकांना हे फायदेमंद ठरणार आहे त्या पद्धतीचे संपूर्ण एक रजिस्ट्रेशन केल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लहान बाळांचा उपचार मोफत होण्याची या ठिकाणी त्यांनी गवाही दिलेली आहे. आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाचे महेश पाटील उपस्थित झाले. पाटील, ही जी योजना राबविण्यात येते त्याच्याबद्दल आपण सांगा.
सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा छत्रपती यांच्या जयंतीनिमित्त छत्रपतीच्या चरणी नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व शिवप्रेमींना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर हाळीकर साहेबांनी ज्या देगलूरच्या त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जे महात्मा फुले मोफत आरोग्य योजना, माननीय पंतप्रधान यांची आरोग्य योजना, या आरोग्य योजनेच्या मार्फत या ठिकाणी जे जे बालक आहेत, लहान मुलं, त्या लहान मुलासाठी जे या ठिकाणी मोफत आरोग्य या ठिकाणी तपासणी, उपचार, औषधोपचार या ठिकाणी शासनाच्या मार्फत जी चालू ठेवलेली आहे. खरं तर हाळीकर जाधव परिवार हे अनादिकालापासून त्यांच्या वडिलोपार्जित त्यांना जनसेवेचा वसा या ठिकाणी लाभलेला आहे आणि तो वसा जाधव हाळीकर परिवार हे वायगाव पंचपुरात सतत सामाजिक उपक्रम घेऊन त्या ठिकाणी त्यांचा पूर्ण परिवार त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवित असतात. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा, गोरगरिबाची सेवा हीच खरी ईश्वर सेवा, रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे वसा घेऊन डॉक्टर हाळीकर साहेब हे या ठिकाणी देगलूरमध्ये अनेक वर्षापासून बालकांची या ठिकाणी सेवा करतात. मी सुद्धा त्यांना रात्री बेरात्री केव्हाही कोणती जर अडचण आली तर मी हाळीकर डॉक्टर साहेबांना त्या ठिकाणी फोन करत असतो. ते फोन उचलून त्या बालकाची, त्या गरिबाची त्या ठिकाणी औषध उपचार करतात. वेळ प्रसंगी अनेक गरीब, देगलूर हा परिसर अतिशय गरीब दुर्गम भाग आहे. इथं सर्व गरीब परिस्थिती, शेतकरी, शेतमजूर, दीनदलित राहतात, अनेकाजवळ पैसे नसतात. ही स्कीम डॉक्टर साहेबांपाशी आत्ता आली महात्मा फुले मोफत योजना, पण त्याच्यापूर्वी सुद्धा कोणती मोफत योजना शासनाचं कोणतं अनुदान नसताना सुद्धा डॉक्टर हाळीकर साहेब, त्यांच्या पत्नी हे गोरगरिबांच्या लेकरांसाठी मोफत उपचार अनेकदा केलेले आहेत. बिल कमी करा म्हणल्याबरोबर कोणतंच आटापिटा न करता त्यांनी त्या ठिकाणी गोरगरिबांचं त्यांच्या बिलामध्ये सुद्धा खूप मोठी तफावत, खूप मोठी कमी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. असंच त्यांचं सेवा देगलूरच्या जनतेसाठी, गोरगरीब जनतेसाठी, दीनदलितसाठी, लहान बालांसाठी असंच त्यांनी चालू ठेवावं आणि त्यांचं सुद्धा आरोग्य या ठिकाणी चांगलं राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ही योजना त्यांनी या दवाखान्यामध्ये घेतल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. तमाम जनतेच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय भारत.
त्याबद्दल आपण
आज सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि आपल्याला स्वाभिमानाने जगायला शिकवणारे जे आम- आपले सगळ्यांचे शिवाजी महाराज आहेत, त्यांच्या जयंतीचा औचित्य साधून आम्ही एक समाजोपयोगी उपक्रम चालू केला आहे आमच्या रुग्णालयात. तर त्याचा सर्व गरीब जनतेनी लाभ घ्यावा आणि तुम्ही मीडियावाल्यांनी आपण गरीब जनतेपर्यंत कसं पोहोचता येईल आणि त्यांना गोरगरिबांना कसा फायदा करून देता येईल यासाठी तुम्ही प्रयत्नशील व्हावा. आणि आयुष्यभर आम्ही या आधी पण समाजसेवेचा वसा घेतलेला आहे आणि यानंतर पण आम्ही आमची समाजसेवा आम्हाला जमेल तशी चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.
आपण पाहू शकता हाळीकर डॉक्टर साहेब आपला वेळातला वेळ, अमूल्य वेळ काढून सुद्धा हे उपक्रम राबविण्यासाठी त्यांनी खारीचा वाटा उचललेला आहे. त्याच्यासाठी जे कोणी लहान बाळ जे आरोग्यावर परिणाम झालेले असतील त्यांनी सर्वात सर्वात जास्तीत जास्त हाळीकर हॉस्पिटलमध्ये येऊन आपलं उपचार मोफत करून घ्यावं असे या ठिकाणी N C N news T व्हीच्या मार्फत आपलं सर्वांना आवाहन सुद्धा करण्यात येते. कॅमेरामॅन उमान सोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.